नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती असा काहीतरी वेगळा व्हिडिओ येतोय, जे की आपले जे सबस्क्रायबर आहेत वाट बघतात शेळीपालन, कुक्कुटपालन, इतर व्यवसायाचे व्हिडिओ. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर असा व्हिडिओ बनवतोय, कारणही तसंच आहे मित्रांनो, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आपल्या ज्या तुम्हाला पाठीमागे शेळ्या दिसतात, तर शेळ्या म्हणजे अशा बाहेर सोडायला जमत नाहीत, कारण शेतकऱ्यांनी कापूस लागवड केलेली असती, पेरणी केलेली असती आणि शेळ्या शेळ्याची जात अशी की शेळ्या अशा पळत असतात, त्यामुळं म्हणजे लोकांच्या शेतामध्ये जाऊन सरकीचे जे कोंब आले ते खातात, तर त्याच्यामुळं आपण शेळ्या सोडलेल्या नाहीत बघा मित्रांनो. आणि असं आपण खायला टाकलेलं आहे त्यांना चिंचाचा पाला, बघू शकता की शेळ्या कशा चिंचाचा पाला वगैरे खातात मस्त, बघू शकता आपण. बघा मित्रांनो, कशा पाल्यावरती तुटून पडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं शेळ्यांचं खायचं नियोजन. गव्हाण थोडी खराब झालेली आहे, गव्हाण पावसाने पूर्णपणे सडलेली आहे, फाटलेली पूर्ण, तर त्यामुळं आपण असं खाली टाकलेलं आहे खायला. तर बघा मित्रांनो, कशा पाला आवडीने खातात. तर ह्या आपल्या गावरान जातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि यामध्येच आपण कुक्कुटपालन पण केलेलं आहे. तर कोंबड्या पण ज्या चिंचाच्या पाल्याला जो फंट्याला तौर आलेला आहे तो तौर कोंबड्या पण खातात. तर अशा प्रकारे हे आपलं देशी जुगाड म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, हे बघा आपल्या फार्ममधला हा मस्त बकरा आहे, बोकड. तर अशा असे आपल्याकडे जवळपास तब्बल चार ते पाच बोकड आहेत. दोन चार दिवसामध्ये आपण विक्री करणार आहोत मित्रांनो, हे बघा. आणि शेळ्यांची पोटं तुम्हाला अशी पूर्णपणे खपाटाला गेलेले दिसतात, बघू शकता आपण, कारण की दोन चार दिवसापासून पावसाचा ओघ आहे, भरपूर आहे, त्यामुळं शेळ्या सोडायला जमत नाहीत. आपण एक दीड घंटा जर शेळ्या जर सोडल्या तर शेळ्यांना खायला भरपूर भेटतं. तर बघा ह्या कोंबड्या आणि आपल्या शेळ्या, हे आपलं तुम्ही फार्म बघू शकता. तर मित्रांनो, हे आपलं फार्म आणि हे आपल्या जवळपास वीस ते पंचवीस लहान मोठ्या शेळ्या आहेत. तर बघू शकता, याआधी आपण पंधरा शेळ्या विकल्या होत्या आणि जसं बोकडं मोठे होते किंवा एखादी पाट वगैरे तर आपण विक्री करत असतो. तर बघा, हे आपलं गावरानचं मस्त शेळीपालन कसं वाटतं मित्रांनो, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं पाहायला भेटतील. बऱ्याच दिवसापासून आपण थोडं कामानिमित्त व्हिडिओ बनवले नव्हते, पण आता इथून पुढं तुम्हाला आपला जो डेली कंटेंट आहे तो पाहायला भेटणार आहे. बघा, आपलं हे छोटंसं आपलं फार्म आहे, बघू शकता आपण पूर्ण गावरान पद्धतीने लाकडाचा वापर करून वरती असं आपण बघितलं तर हे सगळं म्हणजे त्याला जुगाड म्हणायचं, गावरान पद्धतीचं जुगाड. तर यावरती आपण वाडे टाकलेले आहेत आणि खाली जर बघितलं तर आपण असा ग्रीन नेटचा कपडा टाकलेला आहे आणि साईडनी पण आपण जाळी आणि जाळीच्या बाहेरून आपण पूर्ण ग्रीन कपडा बांधलेला आहे. दहा फुटापर्यंत असं वरती घेतलेलं आहे, कारण आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या बाहेर जाऊ नये. गावरान बघा कसा कोंबडा आवड आडतोय, बोलून पण द्या नाही. गावरान जातीच्या ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या अशा वर वरून उड्या मारून जातात, त्यामुळे आपण जवळपास दहा फुटाचा असा वरती कपडा बांधलेला आहे. तर बघा मित्रांनो कसं आहे आपलं शेळीपालन. तर मित्रांनो हा आपला मोती आहे. बघितलं तुम्ही कोंबड्याचं आणि मोतीचं नातं कसं आहे. जवळपास जवळ आलं तरी कोंबडा असा त्याच्या अंगावर जरी बसला, वरती जरी हे केलं, जवळ गेला तरी कुत्रं त्यांना तोंड पण लावत नाही. अशा प्रकारे हे प्राण्यांचं पक्ष्याचं नातं असतं. बघा कोंबड्या कशा जो तौर आहे ते कशा खातात. तर टू इन वन काम आहे. आपण जर असं खायला जर टाकलं, जे वेस्टेज असतं ते कोंबड्या खातात आणि जे चांगलं आहे ते शेळ्या खातात. तर अशा प्रकारे हे आपलं गावरान पद्धतीचं कुक्कुटपालन आणि गावरान कोंबडी पालन. तर मित्रांनो पहा, हे देशी जुगाड बघू शकता आपण. आणि सर्व जर आपलं जर शेड जर बघितलं मित्रांनो, इथंच उकांडा आपण बनवलेला आहे. आणि उकांडा बघा तुम्ही पूर्णपणे तुम्हाला असा उकारलेला दिसतोय. कोंबड्या पूर्णपणे ज्या शेळ्यांच्या लेंड्या आहेत त्या कोंबड्या पूर्ण अशा बारीक करून त्याचं पीठ केलं जातं आहे. इकडं बघा, हे कोंबड्याने कसं उकरून उकरून पूर्ण पीठ केलं आहे. बघा मित्रांनो, हे आपलं शेड तेहतीस बाय चौवेचाळीस ही साईज आहे. बरेच आपले जे जुने लोक आहेत त्यांनी पाहितलेलं आहे, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो हे आपलं शेड आहे तेहतीस बाय चौवेचाळीस आणि गाव आहे आपलं हिवरशिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर बघा मित्रांनो, हा आपला सोनाली जातीचा कोंबडा आहे, कसा आहे. आणि हा आपला प्युअर देशी गावठी कसा आहे तुरा. बघा मित्रांनो, लय परेशान करतात, आरडतात. असं चिंचाचं झाड आहे. तर चिंचाचा जो पाला आहे ह्या चिंचाचा नाही, बाहेरून आणलेला आहे. तर असं सावली केलेली आहे आणि हे जुगाड असतं गावाकडं, असं नळ्या वगैरे असं वरती ठेवायच्या आणि आतमध्ये मांजर वगैरे येऊ नये म्हणून अशा कातड्या टाकलेल्या आहेत. तसं आपला डॉग असतो आतमध्ये, पण बांधलेला असतो, कारण तो लय परेशान करतो लोकांना जाणाऱ्या येणाऱ्या. तर बघा हा आपला कोंबडा तुम्ही आत्ताच बघितला. तर असं अस्तव्यस्त जर आपण खायला टाकलं तर शेळ्या त्यामध्ये मग्न असतात खाण्यासाठी, आपापलं पूर्णपणे खाऊन घेतात. कसं आहे, बाहेर सोडायची गरज नाही, अर्धबंदिस्त हे आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. आता आपण पावसाळ्यामध्ये त्यांना दोन चार प्रकारचा चारा देतो खायला. पावसाळ्यामध्ये झड असते आणि शेळ्यांना पाण्याचं म्हणजे अंगावर जर पडलं तर जमत नाही, जास्त शेळ्या खराब होतात. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, थांबूया इथंच. आणि नवीन आपल्या चॅनलवरती तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि वरती जी बेल दिसते त्या बेलला प्रेस करा, जेणेकरून सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला आल्याच्यानंतर तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला भेटेल. तर हे आपलं गावरान कुक्कुटपालन आणि शेळीपालन कसं वाटलं मित्रांनो, एक कमेंट करा आणि कळवा. तर चला भेटूया, तोपर्यंत राम राम.